हे आपल्या कुर्डुवाडीचं बस स्थानक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे इथे चिखल, पाणी, खड्डे बघा किती आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. माऊलीला आपण शाळेतून आणलेला आहे आणि सार्थकला सार्थकच्या घरी सोडलं. हां, तू काय होणार आहे सार्थक आणि तू?
पोलीस. मग थांबतो, त्याचा गोळी घालतो, मग मी जेलमध्ये टाकतोय पोलीस गाडी. मग टाकल्या आणतो इथं घरी पोलीस गाडी चार्जिंग लावतो आणि थाकी टाकतो आणि झोपतो.
होय, बरं बरं बरं.
हा.
चोराला जेलमध्ये टाकणार का?
हा, जेलमध्ये टाकणार, ॲम्ब्युलन्समध्ये टाकणार. मग सगळ्या चोरांना तुम्हाला काय आता म्हटलं गोळ्या घालतोय, मग मी त्या सगळ्या चोरांना जेलमध्ये टाकणार.
सार्थक काळे का?
हा.
तुझा मित्र आहे का?
हा.
बरं बरं बरं. तुम्ही दोघं पोलीस होणार आहे का मग मोठं झालं? बरं बरं, जावा मग आता, कपडे काढा. हा, आता आराम करा, जेवण करा. हा, बाय कर मला, बाय. हा, काढ काढ, स्वच्छ करायचं सगळं, गवत काढायचं. हा, अयो माऊली बाय, एवढं काम करतो तू? लोक काम करतो हा? काढ काढ, हाताने काढ. ए, काम करा शिकला गेला का, आहे का नाही?
अगं मी गावात काढतोय.
तू काय करणार आहे? काम करू लागणार आहे का? खरंच करू लागणार आहे काम? बरं कर. अगं लागल पायाला, पायाला लागून घेशील.
बारकं करा मग.
बारकं काय करू? ही बारकं कसं करणार आता? ती टिकाऊ असते ना कुदळ, ती अशी छोटी करता येत नाही, जड असती ती, मोठी माणसं करतात. तुला तर वर मी दुसरं काम सांगू का? तू गवत काढ, खुरप घे, खुरप आणि गवत काढ. काढ, काढ, कर. अगं गवत काढ, गवत ग.
खड्डा खणा, आपल्या झाडं लावायला की.
झाड लावायचेत का? खड्डा खणणार? इकडे बघ.
नमस्कार मित्रांनो, हे बघा मी खड्डा खणती.
माती काढ हाताने, बाजूला साडू सार माती हाताने. शाळेला सुट्टी आहे का आज? इकडे बघ. ए बाळ माऊली, ती काय टाइमपास करायची जागा आहे का? खेळायची जागा आहे का ती?
काय करतोय? बुलेटचा आवाज काढतोय का?
नाही.
मग?
गाडीचा आवाज काढतोय.
गाडीचा आवाज काढतोय वय. बर बर, जा मग आंघोळ करून ये, पळ.
नको.
अरे, सकाळच्या 9, 9:30 वाजले, जा आंघोळ कर, पळ.
किती वाजले?
9, 9, 9:30 झाले, जा आंघोळ कर.
नको, नको.
कर.
नको आंघोळ करायला. Tempo, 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 tempo.
ए. अरे, नागरकोईल मुंबई आहे. हे आपल्या कुर्डुवाडीचं बस स्थानक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे इथे चिखल, पाणी, खड्डे बघा किती आहेत. हा, तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, see you. Bye bye कर.
Bye bye.
See you.
See you.